शिवसेनेचे नेते खासदार Sanjay Raut यांच्या प्रकृतीत अलीकडच्या काळात बिघाड झाल्याने त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी होण्यासाठी आज शिर्डीत श्री हनुमान मंदिरासमोर महामृत्युंजय महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. या यज्ञामध्ये उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन कोते, तालुका अध्यक्ष संजय शिंदे, महिला जिल्हा प्रमुख सपना मोरे, भरत मोरे यांनी सहभाग घेत Sanjay Raut यांच्या उत्तम प्रकृतीसाठी प्रार्थना केली आहे. यावेळी सुयोग सावकारे, अमोल गायके आदीसह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. Sanjay Raut यांच्या आरोग्य लाभासाठी हा यज्ञ हवन करण्यात आला आहे. पूजेनंतर शिवसैनिकांनी Sanjay Raut लवकरात लवकर ठणठणीत बरे व्हावेत आणि पुन्हा जोमाने जनतेच्या सेवेत रुजू व्हावे अशी मनोकामना व्यक्त केली आहे.
आज बाबांचा वार गुरुवार आहे. आज आम्ही साईबाबांचे निस्सीम भक्त खासदार Sanjay Raut साहेब, बाबांचे ते पूर्ण संपूर्ण फॅमिली, त्यांचे वडील असन, आई असन, स्वतः साहेब लहानपणापासून भाऊ असन, सर्व बाबांचे खूप भक्त आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळं आज आम्ही पक्षाच्या वतीने त्यांचा महामृत्युंजय यंत्र आज आपण इथं ठेवलं केलं आहे. आणि बाबांची आरती करून साहेबांची तब्येत लवकर लवकर बरी व्हावी ही बाबांना प्रार्थना करत आहे. आणि हनुमानाला सुद्धा आम्ही प्रार्थना करून साहेबांना लवकरात लवकर शिर्डीत घेऊन येऊन पुन्हा पक्षाची सेवा करण्यात साहेबांनी लवकरात लवकर यावं या मी बाबांना आज साकडं घालत आहे.
आज गुरुवार असले आहे आणि तो आंदोलन आज मारुती रायांच्या मंदिरासमोर आणि साईबाबांच्या मंदिराच्या जवळच आज महामृत्युंजय यंत्राचं आम्ही आयोजन केलं नगर जिल्ह्याच्या वतीने. आम्ही Sanjay Raut साहेब यांच्या जे आजारी पडले त्याच्यातून त्यांनी लवकरात लवकर बरं व्हावं आणि साई सेवक आहेच ते, पण साईबाबांच्या दर्शनाला त्यांना लवकर लवकर घेऊन येऊ आणि महामृत्युंजय यज्ञ केला आणि मारुतीरायांना पण साकडं घातलं, साईबाबाला पण आता आरतीमध्ये आम्ही साकडं घालणार आहे का बा Sanjay Raut साहेब लवकरात लवकर बरे व्हावं पक्षाच्या आणि आम्हाला मार्गदर्शन करायसाठी लवकरात लवकर त्यांनी बरे होऊन आमच्याबरोबर जे आहे ते पक्षाचे ध्येय धोरण ते सर्व सामान्य जनतेमध्ये कसे पसरवता येईल यासाठी आम्ही तर प्रयत्न करणार आहे, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर प्रयत्न यावा आणि ते लवकरात लवकर कसे शिर्डीला येतील, बाबांचं दर्शन घेतील, मारुतीरायांचं पण दर्शन करायला आम्ही त्यांना इथे घेऊन येणार. ते येतात दरवेळेस, पण यावेळेस तुम्हाला आवर्जून घेऊ, कारण मारुतीरायांनी त्यांना इतकी शक्ती द्यावी का बस ते लवकरात लवकर बरे व्हावं.
आज साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आम्ही आमच्या जिल्हा प्रमुखांनी आम्हाला इथं खासदार साहेब यांच्या प्रकृतीसाठी होम हवन केला, त्यासाठी आम्हाला इथं बोलवलं आणि आम्ही सर्वांनी शिवसैनिकांनी साईबाबा चरणी व मारुतीराया चरणी प्रार्थना केली की Sanjay Raut साहेबांना लवकरात लवकर बरं वाटू दे आणि आम्हाला त्यांना तुमच्या दर्शनासाठी इथे घेऊन येऊ दे, अशीच आम्ही साईबाबा चरणी मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना केली. देवांना, साईबाबांना व मारुतीरायाला आमची विनंती का तुम्ही बाबांना साहेबांना लवकरात लवकर बरं वाटू द्यावं आणि त्यांना आम्हाला इथं तुमच्या दर्शनासाठी घेऊन या.
जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर, या देशावर संकट आलं, त्यावेळेस आमची शिवसेनेची बुलंद तोफ, पक्षप्रमुख उद्धव साहेब यांची सावली, आमचा शिवसेनेचा ढाण्या वाघ, आमचे शिवसेनेचे नेते खासदार माननीय Sanjay Raut साहेब यांची अचानक प्रकृतीमध्ये बिघाड झाली. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, उत्तर अहिल्यानगरचे आमचे निष्ठावंत जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते आणि आमचे तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे, महिला आघाडीच्या सपनाताई मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या शिर्डीच्या पावनभूमीत साईबाबाच्या मंदिरासमोर, साईबाबांच्या समोर आणि मारुती रायाच्या समोर महामृत्युंजय यज्ञ स्वच्छ आणि निर्मळ या ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी आम्ही होम केला. Sanjay Raut साहेबांना दीर्घ आणि उदंड आयुष्य मिळावं यासाठी निष्ठावंत शिवसैनिकांनी, सगळे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही होम हवन करून मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थानं जर बघितलं, सकाळी जर टीव्ही लावला तर Sanjay Raut साहेब यांची तोफ आपल्या या महाराष्ट्रासाठी, देशासाठी धडकलेली असते. वास्तविकता मांडण्यासाठी पाकिस्तानला सुद्धा धडकी भरती आमच्या Sanjay Raut साहेबांची, तर या भारतामधले, महाराष्ट्रामधले आमचे विरोधक असतील त्यांना सुद्धा सकाळी सकाळी 10 वाजताच त्यांना धडकी भरल्याशिवाय राहत नाही. अशा आमच्या शिवसेनेच्या ढाण्या वाघाला उदंड आणि दीर्घायुष्य मिळावं. आता सगळ्या आमच्या वक्त्यांनी सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं, जे निस्सीम भक्त आहेत, ज्यांचा परिवार पूर्ण साईबाबाचा निस्सीम भक्त आहे, खऱ्या अर्थानं त्या साईबाबाच्या दारी आता तुमच्या भक्ताला या महाराष्ट्राच्या सेवेसाठी, या देशाच्या सेवेसाठी, खऱ्या अर्थानं या देशाच्या हितासाठी पुन्हा एकदा त्यांना उदंड आणि दीर्घायुष्य देऊन कोणताही आजार हो त्यातून लवकर बरे होऊन Sanjay Raut साहेब शिवसेनेसाठी आणि जी शिवसेना या हिंदुस्थानसाठी, या महाराष्ट्रासाठी झटत असते, त्या शिवसेनेला बळ देण्यासाठी Sanjay Raut साहेबांना बरं वाटो अशी आम्ही या साईबाबाच्या भूमीमध्ये प्रार्थना करतोय. आणि महामृत्युंजय यज्ञ आत्ता संपन्न झाला. पुन्हा एकदा साईबाबाला साकडं घालतो, पुढच्या हप्त्यामध्ये आमचे Sanjay Raut साहेब तुमच्या दर्शनाला यावं ही आमच्या सगळ्या शिवसैनिकांची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. निवडणुका लागल्या आहेत, 6 तालुक्यांमध्ये खासदार साहेबांना कामं असतील, त्यामुळे खासदार साहेब खऱ्या अर्थानं निष्ठेनं काम करतायत. प्रत्येक तालुक्यात जाऊन मिटिंगा घेणं, त्याच्यामुळे खासदार साहेब कदाचित तुम्हाला दिसत नसतील, पण शिवसैनिकांच्या संपर्कात राहून प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडी ही नगरपालिकेत लढली पाहिजे, त्यास आमचं खासदार साहेबांचं काम चालू आहे.